समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षपदी सोमनाथ नारायण जाधव यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. उपाध्यक्षपदासाठी श्री जाधव यांचा एकच अर्ज दाखल झाला होता. नगरसेवक जयवंत पाटील हे सूचक तर ओंकार चव्हाण हे अनुमोदक होते. प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड करण्यात आली. मुख्याधिकारी संदीप घारगे यांनी त्यांना सहकार्य केलं. निवडीनंतर नगराध्यक्षा सौ रेश्मा बनसोडे, सुनील गोडसे, सचिन माळी, बनाजी पाटोळे, मनोज कुंभार, अभय देशमुख, नगरसेविका आरती काळे, राधिका गोडसे, स्वप्नाली गोडसे, रेखा माळी, शोभा वायदंडे आदींनी श्री जाधव यांचा सत्कार केला. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यासह मान्यवरांनी श्री जाधव यांचे भ्रमणध्वनीवरून अभिनंदन केले. निवडीनंतर सायंकाळी जाधव समर्थक कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी आणि गुलालाची उधळण करत जल्लोष केला. यावेळी माजी उपसरपंच शशिकांत पाटोळे, युवा नेते श्रीकांत बनसोडे, निलेश करपे, संजय काळे, शैलेश जाधव, आकाश जाधव आदी मान्यवर तसेच कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि ए एस मुल्ला, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.